जयसिंगपूर शहरातील पालिका हद्दीतील यादवनगर परिसर सध्या अतिक्रमणाच्या विळख्यात सापडला असून यामुळे येथील मुख्य रहदारीचा रस्ता पूर्णपणे अरुंद झाला आहे. नागरिकांनी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात केलेल्या अतिक्रमणामुळे वाहनांची ये जा अडथळ्यात सापडली असून दैनंदिन वाहतूक कोंडी नित्याची झाली आहे. या अतिक्रमणाबाबत सन 2019 पासून तक्रारी होत असतानाही पालिका प्रशासन ठोस कारवाई करण्यात अपयशी ठरत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. अतिक्रमणामुळे या भागात घंटागाडी, रुग्णवाहिका तसेच आरोग्यसेवेशी संबंधित वाहनं पोहोचू शकत नाहीत. त्यामुळे आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. लहान मुले, महिला व ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला असून अस्वच्छता व गर्दीमुळे आजार पसरण्याची भीती व्यक्त होते. पालिकेकडे जाब विचारला असता उडवाउडीची उत्तर देत वेळकाढूपणा केला जात असल्याचं चित्र आहे. राजकीय दबावाखाली प्रशासन गांधारीची भूमिका घेत असल्याची चर्चा असून तातडीनं अतिक्रमण हटवून रस्ता खुला करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. मराठी S न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.